नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज तुमच्यासाठी एकदम मस्त अशी चिकन सुक्याची रेसिपी आणलेली. तर रेसिपी संपूर्ण बघा आणि कशी वाटते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे हे चिकन सुक्कं एक नंबर झालेलं, याचं साहित्य एकदम मोजकं आहे आणि रेसिपी म्हणाल तर एकदम जबरदस्त आहे, जी एकदम लच्छा पराठा किंवा फुलके चपातीसोबत एक नंबर लागते बरं काय. तर साहित्य बघूया. इथं अद्रक घेतले, जरासं ओला नारळ घेतला, एक लसणाची गड्डी घेतली आणि कोथिंबीर आणि कांदा टोमॅटो एवढं साहित्य इथं आपण घेतलेलं आहे. तर आता हे जरा साईडला ठेवून घेऊया आणि सगळ्यात आधी चिकन मॅरिनेशन करून घेऊया, म्हणजे चिकन छान मुरलं जातं आणि चव आतपर्यंत जाते. हे बघा, तर हे चिकन मी दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून ठेवलेलं आणि याचे एकदम असे मोठे पीस नाही, एकदम छोटे छोटे मस्त असे पीस करून घेतलेले आहेत, इथे बघू शकता. त्यानंतर आता मीठ घालायचं आहे, यामध्ये जराशी आपल्याला हळद घालून घ्यायची आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची मस्त. इथं घातलेले मी धनिया पावडर, जी आवर्जून घालायची, त्यामुळे काय होतं ना, याला एकदम अशी मस्त चव येते. हे बघा. त्यानंतर इथं घालायची लाल मिरची पावडर. तर ही खूप सारी अशी तिखट नसते, तर कमी तिखट आणि रंग छान येतो याने. त्यानंतर इथं घातला गरम मसाला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तर इथे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दोन चमचे दहीसुद्धा घालू शकता, पण इथं आपल्याला ओला नारळ वापरायचा त्यामुळे इथं मी दही घातलेलं नाही आहे. तर आता वाटण तयार करून घेऊया. तर इथं अद्रक जे मी साफ करून ठेवलं होतं ते घेतले. त्यानंतर यामध्ये लसूण घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकायची, हे बघा. आणि त्यानंतर जे आपण नारळ ठेवलेला ना तो सुद्धा यामध्ये दोन तुकडे घालायचे आहेत. हे बघा, तुम्ही किसूनसुद्धा घालू शकता, नाही तर असे पातळ काप करून टाकले तरीही सुद्धा चालेल, मस्त बारीक होतं मिक्सरमध्ये. एकदम सोपी सुटसुटीत रेसिपी आहे, टेस्टला म्हणा तर एक नंबर होते. तर इथं दोन तेजपानं घेतलेले आहेत, एक मोठी विलायची घेतलेली आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर हे छान फोडणी तयार झाली, याच्यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा छान मस्त परतून घ्यायचा. हे बघा, मस्त आता छान आपला कांदा परतला आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे वाटण. हे बघा, मस्त आता हे सगळं वाटण टाकायचं आणि छान परतायचं आहे तेल सुटेपर्यंत, एकदम मस्त परतायचं, का तर हे वाटण कच्चं आहे त्यामुळे ह्याला व्यवस्थित परतायचं.
त्यानंतर इथं घातलं आहे मी चिकन मसाला. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा चिकन मसाला घालू शकता. इथं मी घातलेला आहे सुहानाचा. त्यानंतर थोडीशी हळद घालायची. लक्षात घ्या, आपण मॅरिनेशन करताना सुद्धा मसाले वापरलेले, त्यामुळे इथे मसाले बेताने वापरायचे. तर इथं मी दोन चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आणि पहिल्यांदासुद्धा मी मॅरिनेशनमध्ये सुद्धा एक चमचा घातलेली. तर आता हे छान सगळं मिक्स करायचं. जरासं मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला होता, थोडंसं पाणी ओतून यामध्ये घातले, म्हणजे मसाले करपत नाही आणि मसाले छान परततात, त्यामुळे थोडंसं पाणी घातले आणि हे छान परतून घ्यायचे. हे बघा, एकदम मस्त असा ह्याचा घमघमाट सुटला आहे. एकदम छान ही ग्रेव्ही तयार झाली. त्यानंतर एक पिकलेला टोमॅटो चिरून ठेवला तर तो टाकलाय. थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. काही काहींना कोथिंबीर आवडत नाही, कमी घातली तरी चालेल. जरासं मीठ घालायचं. टोमॅटो घातला की मीठ घालायचं, म्हणजे टोमॅटो छान मऊसूत शिजला जातो. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. एकदम असं झणझणीत चमचमीत हे चिकन तयार होतं. किती छान ही ग्रेव्ही दिसते, तुम्ही बघू शकता. आता झाकण ठेवायचं, छान टोमॅटो मऊ होऊ द्यायचा. हे बघा, मस्त असं सगळं याचं पाणी सुकलेलं आहे. मस्त हे सगळं छान व्यवस्थित परतले आणि चिकनसुद्धा आता मस्त मॅरिनेशन झालेले आहेत, त्यामुळे आता हे चिकन यामध्ये टाकले मी. तर चिकन आधी मॅरिनेशन करून ठेवलं ना तर चिकनला चव छान येते आणि चिकन आतमध्ये एकदम असं ज्युसी होतं, असं सुक्कं सुक्कं कोरडं कोरडं लागत नाही. आणि हे चिकन एकदम असं सुक्कं नसतं, थोडंसं असं लपथपीत असतं, म्हणजे ते पराठ्यासोबत खायला एकदम मस्त लागतं. किंवा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत छान अशा लच्छा पराठा बनवू शकता किंवा चपातीसोबतसुद्धा छान लागतं. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कशा प्रकारच्या रेसिपी बघायला आवडतात ना ते सुद्धा मला कमेंट करा. हे बघा काय मस्त पाणी सुटलेलं आहे. आणखी आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, हे चिकनला अंगचं पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणखी यामध्ये आपण पाणी घातलेलं आहे. ताटामध्ये मी छोटा ग्लास भरून पाणी टाकलेलं. पाणी ठेवायचं म्हणजे काय होतं ना, आतमध्ये भाजीला पाणी छान सुटतं, त्यामुळे थोडंसं वर ताटामध्ये पाणी ठेवायचं. हे बघा एकदम मस्त हे चिकन झालेलं. आता एकदम थोडंसं पाणी घालायचं आणि चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं.
हे बघा, अगदी पाच ते सहा मिनटासाठी झाकण ठेवलेलं मी आणि गॅस एकदम मध्यम ठेवलेला आणि हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं. तुम्ही बघू शकता मस्त आता हे तयार झालेले. यामधलं पाणी बऱ्यापैकी सुकलेले आणि चिकनसुद्धा छान हे शिजलेले. अगदी पाहिजे तशी ग्रेव्ही याची तयार झालेली आहे. हे बघा काय मस्त दिसते. अगदी ह्याच पद्धतीचं हे छान लागतं. तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. एकदम मस्त असा ज्यूसी तयार होतं हे चिकन. चपातीसोबत पराठ्यासोबत खाण्यासाठी एकदम भन्नाट आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर मस्त यावर कोथिंबीर टाकलेली आणि आपली रेसिपी तयार आहे. चला पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू.